नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रुसलं कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, आता दुष्यंत घरी आलेला असतो. चिखलातून कसाबसा सावरत गाडी घेऊन तो घरी आलेला असतो. तर घरी ढोल ताशाने त्याच्या बड्डेनिमित्त त्याचं खूप जंगी स्वागत करण्यात आलेलं असतं. घरी आल्याबरोबर तो म्हणतो की स्टॉप दिस नॉनसेन्स असं म्हणून जे डोक्याला लावलेलं हेल्मेट असतं ते काढून फेकून देतो आणि ढोल ताशा वाजवणाऱ्यांना म्हणतो stop it, I said stop this nonsense असं म्हणून तो सगळ्यांना थांबवतो. त्याची चिडचिड सुरू होते. तो ब्लेझर काढतो, त्याचं जे जॅकेट असतं ते खाली काढून फेकून देतो आणि म्हणतो, अगं आई, तुझ्यामुळे माया मी या गावामध्ये आलो, मला काही गरज नव्हती, ठीक आहे, आणि हे किती डर्टी आहे हे चिखल, हे सर्व मला अजिबात आवडलेलं नाही आहे असं तो चिडचिड करू लागतो. त्यावरती आपल्याला असं पाहायला भेटते की ती त्याला समजावं लागते. पुन्हा तो म्हणतो, अगं आज माझा वाढदिवस आहे आई, आणि अशा अवस्थेत बघ मला किती चिखल लागलेला आहे, एकतर मी या गावामध्ये यायला तयार नव्हतो, तुझ्यामुळे मी आलो, आज माझा बड्डे असून माझी ही अवस्था झाली या गावामध्ये. सिरियसली या गावातील लोकांसोबत मला कनेक्टच व्हायचं नाही आणि मी कनेक्ट होऊ शकणार नाही आई, या गावातील माणसांशी, इथल्या मातीशी मातीशी माझा काही संबंध नाही असं तो चिडचिड करू लागतो. तेव्हा ती म्हणते की माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे. त्या दोन लोकांना सांगते की याला आंघोळीसाठी पाणी घेऊन या. त्यावरती आता आंघोळीसाठी दुष्यंतच्या विहिरीतील पाणी आणलेलं असतं. तेव्हा बाळजाबाई म्हणते की माझ्या दुष्यंतसाठी हे पाणी विहिरीतलं पाणी नको आहे, तुम्हाला माहिती नाही माझ्या मुलाला कोणतं पाणी लागतं ते. तर आता फिल्टरचं पाणी आणलं गेलेलं असतं याच्या आंघोळीसाठी आणि बाहेरच त्याला दुष्यंतला चिखलाने माखलेलं दुष्यंतला आता सावित्री म्हणजेच बाळजाबाईने अतिशय प्रेमाने त्याला बाहेरच अंगणामध्ये आंघोळ घातलेली असते. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायलाच भेटणार आहे त्याला बड्डेला कोणतं सरप्राईज मिळालं ते.